काल दीपकभाई संध्याकाळी तुमच्या त्या सत्रामध्ये आले होते. महायुतीची चर्चा तिथे झाली. नेत्यांची, सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे की महायुती व्हावी, निवडणूक महायुतीमध्ये लढली जावी. कार्यकर्त्यांची मात्र इच्छा अशी दिसते की आपल्यासमोर मला सांगायला काय हरकत नाही, कारण तसंच आम्ही सगळा अहवाल जो आहे तो आम्हाला वरती द्यायचाच आहे. शेवटी तुम्ही पण जनतेचा आरसा तुमच्या माध्यमातून गेलं पाहिजे. नेत्यांची इच्छा आहे महायुती व्हावी, कार्यकर्त्यांची इच्छा आहे मैत्रीपूर्ण लढती व्हावी. आता हा दोन्ही अहवाल आम्ही त्या ठिकाणी प्रदेशकडे देणार आहोत. आणि प्रदेश भारतीय जनता पक्ष हा काही एक एका पार्टीच्या एक पार्टीच्या अखत्यारीत, एका माणसाच्या अखत्यारीत नाही, त्याच्यामध्ये कमिटी आणि कमिटी असते याच्यामध्ये. त्यामुळे जसं आम्ही पाच लोक जिल्ह्यामध्ये बसून हा आढावा तयार केला, हा आढावा आम्ही आता प्रदेश कमिटीकडे देणार आणि प्रदेश अध्यक्षांनी निर्देशित केल्याप्रमाणे दोन दिवसात याच्यावरती निर्णय. परंतु जे साडेतीनशे चारशे लोक आले होते तिथे, त्या सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला लढाई पण सांगायला हरकत नाही की sindhudurgामध्ये महायुतीची चर्चा सुरू आहे, परंतु रत्नागिरीमध्ये काही, कारण संघटन मंत्री आमचे त्यावेळेला होते, तर त्यांचं म्हणणं होतं की रत्नागिरीमध्ये याच मंडळींची म्हणजे आपल्या पक्षाच्या इतर मित्र पक्षांची भूमिका वेगळी आहे, तिकडे मात्र युती होऊ नये आणि मैत्रीपूर्ण लढती लढाव्यात अशी भूमिका ते रत्नागिरीत का घेतात, असं त्यांचं संघटन मंत्र्यांचं दीपकभाईंना सांगणं होतं. आणि दीपकभाई म्हणले आम्ही त्याच्याशी पण माहिती घेतो. जसं राजापूर आहे, लांजा आहे, चिपळूण आहे, देवरुख आहे, रत्नागिरी आहे, इथे मात्र नेमकी उलटी भूमिका मित्र पक्षाची मंडळी का घेतात असं मात्र हा मेसेज माननीय संघटन मंत्र्यांनी दीपकभाईंना विचारला. दीपकभाई पण म्हणले मी त्याची पण माहिती घेतो आणि समन्वयाने हा करायचा असं आम्हा सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु शेवटी कार्यकर्ते हाच पक्ष जीवन ठेवतात, चालवतात, ते शेवटी चालक आहे. आता जी निवडणूक ही खरी म्हणजे कार्यकर्त्यांची, नेत्यांची निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभेची संपली. त्यामुळे कार्यकर्ते आणि त्यांचा अहवाल आणि त्यांची मानसिक स्थिती हा सगळ्या गोष्टी आज आम्ही प्रदेश अध्यक्षांना, मी, नितेशजी आणि प्रभाकर सावंत संध्याकाळी आठ वाजता त्या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून सुपूर्द करू. त्यानंतर जो काही पक्ष निर्णय घेईल तो अंतिम असेल.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.